30 जून 2026 पूर्वी शेतकरी कर्जमाफीची घोषणा करणार असं आश्वासन सरकारनं दिलंय. त्यामुळे बच्चू कडू यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केलाय. सरकारनं कर्जमाफीसाठी तारीख देणं हे आंदोलनाचं यश समजायचं का? सरकारनं मोठ्या शिताफीनं शेतकऱ्यांचं हेही आंदोलन गुंडाळलंय का? सरकार खरंच कर्जमाफी करणार की इथेही शेतकऱ्यांची बोळवण होणार, हा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होतोय. बघूयात.
30 जून 2026 पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे.
30 जून 2026च्या आत जर कर्जमुक्ती जर झाली नाही, सरकारला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही.
30 जून म्हणजे मेला ना शेतकरी तोवर. आता तुम्हाला आता त्याला संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे.
शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडूंनी पुकारलेल्या लढ्याला मोठं यश आलंय. हजारो शेतकऱ्यांनी 2 दिवस नागपुरात ठाण मांडल्यानं सरकारला निर्णय घेण्यास भाग पाडलं. 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफी करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिलंय. त्यामुळं बच्चू कडूंनी आपलं आंदोलन तूर्तास मागे घेतलंय. कर्जमाफीसाठी नेमलेल्या समितीच्या GR मध्ये काय आहे? तर राज्यातील शेतकरी कर्जमाफीनंतरही वारंवार थकीत कर्जाच्या दुष्टचक्रामध्ये अडकत असल्याचं दिसून येत आहे. शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून त्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी व त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी अल्पकालीन, दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत अभ्यासपूर्ण शिफारसी शासनास सादर करण्यासाठी प्रवीण परदेशी, माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार यांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समिती गठीत करण्यात येत आहे. समितीने शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून त्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी तसंच त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं अभ्यास करून त्याबाबतचा अहवाल शासनास 6 महिन्यात सादर करावा, असं समितीच्या या GR मध्ये नमूद करण्यात आलंय.
एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या कमिटीने आपलं कामकाज पूर्ण करावं आणि आम्हाला कर्जमाफी कशी करायची, त्याचे काय निकष ठरवायचे या संदर्भातला एक अहवाल द्यावा आणि या अहवालावर कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो 3 महिन्यात म्हणजे 30 जून 2026 पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे.
माझं काय मत आहे, त्यांनी आर्थिक कारण सांगितलंच, आर्थिक कमजोरी आहेच. म्हणजे वामनराव चटप साहेबांच्या भाषेत जर सांगितलं तर जहर खाले पैसे नाही आहे सरकारकडे, हे त्यांचं नेहमीचं वाक्य असतं. त्याच्यानं अशा सगळ्या व्यवस्थित हमारा जो दणका रहा है, आमच्या जे दणका राहिला, कर्जमाफी करावंच लागेल. जर 30 जून 2026च्या आत जर कर्जमुक्ती जर झाली नाही, सरकारला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. ज्या ज्या खडी रहेंगी सरकार, वाह वाह धुएंगे हम उसको. ते आणा, ते काही करा, तुम्ही डाका मारा, काही करा.
30 जून 2026 पूर्वीच्या शेतकरी कर्जमाफीच्या आश्वासनावर शंका उपस्थित केली जातीये. सरकारनं तोंडाला पानं पुसत आंदोलन गुंडाळलं असा आरोप होऊ लागलाय. आधीच अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. अशा परिस्थितीत पुढील 8 महिने कर्जमाफीसाठी वाट बघावी लागेल. आर्थिक वर्ष मार्च अखेर संपते. कर्जमाफीच्या आशेनं शेतकरी मार्च अखेर कर्ज भरणार नाहीत. त्यांना कर्जमाफी अटीशर्थीमुळे मिळणार नाही. आधीचे कर्ज न भरल्यास पुढील खरीप हंगामात कर्ज मिळण्यात तांत्रिक अडचणी येतील. अगोदरच्या दोन्ही सरकारांनी काही प्रमाणात कर्जमाफी दिली होती. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीसाठी नवीन अभ्यास करावयाची गरज काय असा प्रश्न उपस्थित होतोय.
30 जून म्हणजे मेला ना शेतकरी तोवर. आता तुम्हाला आत्ता त्याला संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे. तुम्हाला आत्ता गरज आहे तातडीची मदतीची. म्हणजे एखाद्या पेशंटला आत्ता हॉस्पिटलला नेऊन इंजेक्शन देण्याची गरज आहे. तुम्ही म्हणताय त्याला 6 महिन्यांना नेऊ, ते जगणारच नाहीये. ही सरकारनं चालवलेली शेतकऱ्यांची 100% फसवणूक आहे आणि याचे परिणाम सरकारला भोगावे लागणार आहेत आता.
काल माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन महत्त्वाचे निर्णय केले. एक तर कर्जमाफी करता एक समिती तयार केली, ज्या समितीमध्ये एक अनालिस्ट या ठिकाणी कर्जमाफीच्या समितीमध्ये जे 9 सदस्यीय समिती आहे, या समितीमध्ये पुढच्या एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत या समितीचा रिपोर्ट येईल आणि या समितीचा रिपोर्ट आल्यावर 3 महिन्याच्या आतमध्ये 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफीबद्दलचा निर्णय घेण्यात येईल.
यंदा अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं पुरतं कंबरडं मोडलंय. मे महिन्यापासून सुरू झालेल्या या पावसानं होत्याचं नव्हतं केलंय. आपल्या कष्टाचा चिखल भरल्या डोळ्यांनी पाहणारा शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत असताना सरकारनं पुढच्या वर्षातली तारीख कर्जमाफीसाठी दिली आहे. यावरून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी खरमरीत प्रश्न उपस्थित करत राज्य सरकारवर निशाणा साधलाय. शेतकऱ्यांना पुन्हा एकदा सरकारनं लोणकडी थाप मारून वेळ काढायचा प्रयत्न केलाय.
शेतकऱ्यांची दैनावस्था समोर दिसत असताना तुमची परदेशी समिती नेमका कसला अभ्यास करून अहवाल देणार? पुढच्या वर्षी जूनमध्ये जर खरंच कर्जमाफी होणार असेल तर आत्ताच्या कर्जाचे हप्ते भरायचे का? पुढील वर्षी जूनच्या कर्जमाफीत हे हप्ते माफ होणार असतील तर ते का भरायचे? ते न भरता शेतकऱ्यांना रब्बीसाठी कर्ज मिळणार आहे का? जर नव्याने कर्ज मिळणार असेल तर ते देखील माफ होणार का? कर्जमुक्तीसाठी चालढकल करून हे सरकार शेतकऱ्यांना मृत्यूच्या दारात ढकलतंय. जूनपर्यंत होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची जबाबदारी सरकार घेणार आहे काय?
हे जे आमचं अतिवृष्टीचं पॅकेज दिले ते सुद्धा दुर्दैवाने फसवं आहे. खरेदी केंद्राच्या माध्यमातून आम्ही न्याय देऊ हे जे तुम्ही सांगत आहात ते सुद्धा फसवं आहे. आणि ही जी समिती तुम्ही फॉर्म केली ती फक्त वेळ खाऊपणा आहे. तुम्हाला फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन काढायचं आहे, तुम्हाला फक्त बजेटचं सेशन काढायचं आहे, हिवाळी सेशन तिथं काढायचं आहे आणि कुणीही त्या मुद्द्यात चर्चा होऊ नये म्हणून त्या ठिकाणी कुठंतरी तुमचं मत आहे. त्यामुळे लढाई ही शेतकऱ्यांनी काल जिंकली असली तरी तहात आम्ही हरलोय असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल.
काल कर्जमाफीच्या बद्दल त्याच्यात उगीच कर्जमाफी सगळी होणार, त्याच्या 30 जून 2026 ह्यावेळेस आम्ही ते ठरवणार आहे, कारण नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर, कारण यंदा एकदम खूप मोठा भार पडलेला आहे सरकारवर. पण आमची सगळ्यांची चर्चा झाली उशिरापर्यंत बसून, त्यामध्ये आम्ही आता जाहीरनाम्यात दिलेलं असल्यामुळं, परंतु हे सारखं सारखं होणार नाही. पैसे आर्थिक शिस्त तुम्ही पण लावा.
शेतकरी कर्जमाफीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एप्रिलमध्ये सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली होती. या समितीचा अहवाल एका महिन्यात येणार होता. या समितीचे आणि तिच्या अहवालाचे पुढे काय झाले याबाबत अस्पष्टता आहे. त्यामुळे आता कर्जमाफीसाठी पुन्हा एक समिती नेमणं हे आंदोलनाचं यश समजायचं का? कर्जमाफीसाठी तारीख पे तारीख देत शेतकऱ्यांचं हेही आंदोलन गुंडाळलंय का? 30 जून 2026 पूर्वी सरकार खरंच कर्जमाफी करणार की बोळवण होणार हे प्रश्न उपस्थित होत आहेत. Bureau report, Pudhari news.